सो स्टुडंट्स, आज आपण इथे एक अपोजिट वर्ड्सचा एक अमेझिंग गेम खेळणार आहोत, जो इथे दोन टीममध्ये एक जुगलबंदी होणार आहे. बघूयात कोण जिंकतं ते. सो खेळण्याच्या अगोदर आपण काही रूल्स आहेत ते बघून घेऊयात. इथे टीम ए आणि टीम बी दोन टीम्स आहेत. सो टीम एमधून अगोदर दोन विद्यार्थी येतील आणि इथे बघा, तुमच्यासमोर अपोजिट वर्ड्सचे कार्ड्स आहेत. इथून एक कार्ड उचलतील आणि आपल्या टीमला दाखवायचं आहे. त्या त्या टीमने पूर्ण अ, ते जे काही नाव असेल ते रीड करायचं आहे. रीड केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी ते कार्ड्स बाजूला ठेवायचं आहे आणि नंतर ते जे नाव, जे काही ते नाव तुम्ही वाचलं आहे ते ॲक्शन सहित तुमच्या समोरील टीमला करून दाखवायचं आहे. आणि लगेच त्याच्या अपोजिट जी टीम असणार आहे त्यांनी तो जो ॲक्शन करून दाखवतील, जो काही शब्द तुम्हाला बोलून दाखवतील त्याच्या अपोजिट वर्ड तुम्ही बोलायचा आहे आणि ॲक्शनही करून दाखवायचं आहे. सो तुम्हाला कळालं मी काय सांगितलं ते?
Yes, miss.
Okay, so तुम्ही खेळण्यासाठी रेडी आहात?
Yes, miss.
Team एमधून आधी एक अ, विद्यार्थी येतील, दोन विद्यार्थी येतील, कार्ड्स उचलतील, आपल्या टीमला दाखवायचं आहे ते नाव. पाहिलं तुम्ही?
Yes, miss. Big. Small.
Team बी मधून आता येतील, कार्ड्स उचलतील, आपल्या टीमला दाखवायचं आहे. रीड केलं?
Front. Back.
Very good. Team A मधून आता दोन विद्यार्थी येतील पटकन, हां, कार्ड्स उचलतील आणि आपल्या टीमला दाखवायचं आहे. रीड केलं तुम्ही?
Yes, miss. Up. Down.
Team बी मधून आता दोन विद्यार्थी येतील.
Slow.
Cards बाजूला ठेवायचं आहे आणि ॲक्शन करून दाखवायची आहे.
Fast. Slow.
Very good. आता टीम ए मधून दोन विद्यार्थी येतील.
Laugh. Laugh.
Very good. So आता टीम बी मधून आता येतील आणि कार्ड्स उचलतील. रीड केलं?
Yes, yes.
ठेवायची.
Heavy.
Nine.
So आता टीम ए मधून येतील हा आणि कार्ड उचलतील. हा, रीड केलं तुम्ही काय आहे ते?
Yes, miss.
Okay. हम्म, काय असेल बरं? बघूया जिंकतात की नाही. तुमचा वेळ. Very good, come here. अरे वा, दोघंही टीमने खूप छान खेळलेलं आहे. म्हणजे इथे दोघंही विनर आहेत. दोघांनीही एकमेकांना छान प्रतिसाद दिला दोघंही टीमने, म्हणून दोघांचे अभिनंदन. टाळ्या होऊन जाऊ द्या दोघं टीमसाठी.